तर भाऊसो, आपला आता ग्राउंडना काम चालू. आपला दिलीप भाऊ रायना पाणी शिपडे, आपला नवनाथ भाऊ रायना उभा तिथं, आपला शंकरभाई रायना पाट्या भरी. मग काय मै बी उभा रायना, काय मी पाट्या टाकू लागी रायना. तर आपला राहुल भाऊ तर टाकी रायना हळूहळू माती. मग काय मै बी टाकायला लागी आणि काय मग ते साधा साथ देऊ मी सांग जरा पैसा बिसा वाटतील तर देतील तर. मग काय आपला दिलीप भाऊ तर मग मै बी पाटी टाकायला ना तुला तुम्हाला तर माहितच आहे भाऊ, मै प्रकाम करायच्या. तर मग भाऊ माती टाकी तर अशी खतरनाक टाकेल मग तर पुरी जबरदस्त माती टाकेल. तर मग आता मै ही माती टाकीनी परत जावत आहो. मग आपला नवनाथ भाऊ तर तट पुरा खतरा उभा ते माणसं चाल देखी राहीना. आपला जे सी बी तंग चालू, तंग काम चालू. आपला जे सी बी आपला देख गया भाऊ कधी सोपारी बिपारी दे जा आपला जे सी बीला काही वावर बिवर वडा नावा. तर आपला किरण भाऊ तंग ही राहीना. मग काय आपला ग्राउंड ना काम आता फायनली होणारच. आपला प्रधानमंत्री राहीना दोन अंग आहे. मग आपला काय वैभव भाऊ नी दादू भाऊ, वैभव भाऊ तर आपल्याला बेकार प्रेम कर आपल्यावर फाय आपल्याला आता फ्लँकीच दे आपल्याला आवपा. मग काय आता आपला ग्राउंड तर बनीच राहीना हळूहळू. मग पाणी मार राहीना, मारता मारता काय चालू आपला ग्राउंड ना काम ते जा खेळायला. भाऊ तुम्हाला माहीतच आहे मग कशा माती टाकू खतरा हो देखचा. मग काय कमेंट मग सांगजा कशा माती टाकू अशा. आपला दिलीप भाऊनी तर पक्काच पाणी मारी देणं लावा. मग काय आपला शंकर भाऊ शाट बसेलच खतरनाक. मग रायना आमने आधीला कोयता घेणे आणि आपला प- बरीच मोठी तलवार मग याला त्याला आणू तर त्या बी गायला जरा म्हणजे काही नाही बिवला अशा बोट नेल मला. मग आपला नवनाथ भाऊ तर बरी दे मग रायना येड करी. आपला अरुण भाऊ तर आठ पुरा लोल लोल खेळ तर खेळता खेळता तो अशा पडनेल तर तुम्हाला काय सांगू, अशा पडनेल पण तो शॉटच नाही निघनेल. मग गाव दे काट पडनेल तर पुरा जबरदस्त पडनेल. मग तटय मग मै बी आता मै बी ट्राय कर देखू मै सांगू पण काही नाही मग मला भेटनेलच नाही त्या पोऱ्या घी पळला. मग तटय आपी आता आपला आधी भाईने आपी नाव अंग बाकी ना आपला आणि भाऊ शाट बसेलच खतरा. मग काय आपी आता याला सांगी राय ना माप दी द्या रे बरं माप द्या तुम्ही आता.
A few moments later.
तर आपला आठ मित्र राहणार तर लोलर कसाली तर मै राहणार ते साला येड करी तुम्हाला ताकद नाही अशा तशा सांगी त्या रायनात घसाली पुरा म्हणून ते साला काय घसालाही नाही राहणेल. तर मै बी जाव आता थोडी वेळ. मग मै राहणार त्याला सांगी माप द्यायच्या. मग मै जाव आता तर मग पुरा ताकद लावतो काही पक्का जड राहा. मग मै घसाली राहणार तशाच पण काय घसाला इजत तुम्ही आठ आटकव ना भाऊ आता सो कशा काय करावं चालू माहीत झोपी झोपी कसालू नवनाथ भाऊनी तर सांगी जा दुसरी अंग अजून बलवा पोरी अशा.
हा घसाला.
मग तशाच घसाला आम्ही कशा तरी त्या बाकीना काय ऐकत नाही. मग आम्ही आता लाईना लावतो ग्राउंडवर. मग आम्ही आता लईना लावा तो बांधवाई चढाईस नाही अशा कुधाडा तो राहना मॅठ घसाली आता. मग इथं पुरा घसालू नवनात काय नाही. मग मग घसाली घसाली दमनावनी मग आता जाऊ जाऊ तिथंग. मग आपला अरुण भाऊ आज तेवर चढी जा. मग त्याला सांगून सांग माप दे र, तर तो माप दे.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर तेवर चालता चालता मग अशा पडनाव तर पुढे दातच पडी जावतात, पण बरी माटी होती तर अशा पडनेल तर भाऊ तुम्हाला काय सांगू, बेकार पडनेल. तर मग मग आता आपले शंकर भाऊ साप जाव ती साला गसाला गपचूप. तर मग मागं जाऊन पक्का देव.
कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये?
गचाली ते मला पक्का गाळा देता. आपला गण्या भाऊ शांग बॅटिंग करायना तर आपला हादी भाऊ गण्या भाऊ तर त्याला पुरा हान, तर तो अशा हान तर खालच पडी जातो. तर तो बेकार, तो तर पुरा खतरा तो गण्या भाऊ. तर ग्या जशा वाट तर ग्या का काय देख.
ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक.
तशा काही नाही. मग त्यांनी मागं लागणार, तो मागं त्यांनी मागं लागणार ढेकूळ गिनी आणाला. तर मग काय भेटू मग पुढली ब्लॉग मग चालेल मग बाईसो.